श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, त्याचबरोबर माझे अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. आणि त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मला माहिती असतील तर त्याचे उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओचा विषय खूप साधा आणि सोपा आहे. तर महिलांसाठी आजचा व्हिडिओ खास आहे, पण पुरुषांच्या बाबतीत सुद्धा अशा गोष्टी घडू शकतात, त्यामुळे त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहायला काहीच हरकत नाही. तर हा व्हिडिओ कुठल्या विषयावरती आहे तर मंडळी, कधी कधी आपण खूप दुःखात असतो, खूप मानसिक त्रासात असतो आणि ते दुःख आपल्याला कोणाशी शेअरही करायचं नसतं किंवा आपण ते करत नाही किंवा आपल्याला ते करता येत नाही आणि खूप भयंकर अशा मानसिक त्रासामधून आपण जात असतो. आणि त्यासाठीच रात्री झोपताना तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे आणि तोच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपला हा आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता पहा. जर तुम्ही खूप म्हणजे खूप मानसिक त्रासात असाल, खूप सारी स्वामी सेवा करत असाल तर तर सुद्धा तुमच्या मागचे दुःख, भोग, त्रास कमी होत नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम, दुःख, अडचणी, त्रास हे असतंच असतं. असं काही नाही की कुठ एखादा माणूस खूप श्रीमंत आहे किंवा एखादा माणूस असा आहे की ज्याच्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप सुख आहे, त्याला कुठलंच दुःख नाही, कुठलाच त्रास नाही. पैसा हा आपलं आयुष्याचं सुख, आपल्या आयुष्याचं सुख किंवा दुःख ठरवत नाही. जशी आपली मनस्थिती असे असते, जसं आपल्या घरातलं वातावरण असतं त्याच्यावरती आपण सुखी की दुःखी ठरत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली मनस्थिती चांगली जर असेल तर कुठल्याही प्रॉब्लेमला, कुठल्याही दुःखाला आपण सहज सामोरं जाऊ जाऊ शकतो. पण सुरुवातीला कसं होतं की जसं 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 आपण आता पंचवीसच्या आसपासच्या वयात सांगते, कारण मी स्वतः या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे, तर त्या वयात आपल्याला एवढी जास्त समज नसते आणि त्यामुळे काय होतं, पंचवीस ते तीस पस्तीस वयापर्यंत तर आपल्याला काय असतं की समोरचं एखादा व्यक्ती आपल्याला बोलला, दुखावलं गो गेलो आपण कोणाकडून तरी, तर मग त्याचा आपण खूप मानसिक त्रास करून घेत असतो, स्वतःला खूप त्या गोष्टीचा त्रास करून घेत असतो आणि त्याचा परिणाम मग आपल्या मनावरती तर होतच होतो, पण शरीरावरती सुद्धा होत असतो. आणि मग कसं होतं, आपण हळूहळू असं खंगत जातो, कारण आपल्या जवळच्याच व्यक्तीने जर आपल्याला दुखावलं तर त्याचा त्रास हा सगळ्यात जास्त असतो असं मला वाटतं. आणि आपल्या जवळचीच व्यक्ती दुखावत असेल तर मग ती गोष्ट आपण दुसऱ्याला सुद्धा सांगू शकत नाही, कारण आपल्या जवळच्या व्यक्तीवरती आपलं खूप प्रेम असतं, विश्वास असतो. आणि मग आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट जर आपण दुसऱ्या कोणाला सांगितली तर तो व्यक्ती आपल्या जवळच्या व्यक्तीविषयी काय विचार करेल, म्हणजे आपल्याला त्याची इज्जतीची सुद्धा पर्वा असते. त्यामुळे आपण या गोष्टी सहजासहजी कोणाला सांगत नाही. आता महिलांच्या बाबतीत झालं तरी त्यासुद्धा या अशा गोष्टी माहेरी आई वडिलांना, बहिणीला, भावाला सांगत नाहीत. मग जर तुम्ही सुद्धा तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून दुखावले गेलेले असाल, कोणी तुम्हाला काही बोललं असेल, ते तुमच्या मनाला लागलं असेल, तर एक छोटासा उपाय तुम्हाला रोज झोपताना करायचा आहे. एक गोष्ट सगळ्यात अगोदर मी सांगते तुम्हाला की जर तुम्हाला तुम म्हणजे तुम्ही कोणाकडून दुखावले गेले असेल तर सगळ्यात महत्त्वाचा एक विचार करायचा, आपण फक्त स्वतःचा मूड आपण स्वतः सांभाळू शकतो. कोणीही येऊन तुमचा मूड कधी चांगला करत नाही, ते तात्पुरतं असतं, कोणीही कितीही जवळची व्यक्ती असो. त्यामुळे आपल्या मूडची जबाबदारी आपली आहे, आपण आपला मूड सांभाळायचा. कोणी काही बोललं म्हणून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. जास्तीत जास्त त्रास होत असेल तर सरळ मी तर म्हणते नामस्मरण करायचं, किंवा तेही तुम्हाला जमत नसेल तर स्वामींचं तारक मंत्र घरामध्ये लावून द्यायचा, तुम्हाला खूप हलकं झाल्यासारखं यामुळे वाटणार आहे. त्याचबरोबर अजूनसुद्धा मी बरेचसे उपाय आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी सांगितलेला आहे, ते म्हणजे स्वामींसमोर बसायचं आणि स्वामींना तुमच्या मनात जे काही चाललेलं आहे, जे काही दुःख आहे, कोणामुळे तुम्ही दुखावलेले आहात, कोणी तुम्हाला दुखावलेलं आहे किंवा मग तुम्ही कोणाला दुखावलेलं आहे, काही ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतील त्या स्वामींशी बोलायच्या. आता तुम्ही म्हणाल स्वामींना तर सगळं माहीतच असणार, स्वामी शेवटी या जगाचे स्वामी आहेत. तर हो, स्वामींना सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण त्या आपण स्वतःच्या तोंडाने जर स्वामींना सांगितल्या तर त्या आपल्या डोक्यातून हळूहळू बाहेर जायला लागतात आणि त्यातून मग आपल्यामध्ये त्या तो जो विचार आहे, त्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या डोक्यातून बाहेर गेल्या की सकारात्मकता आपल्या डोक्यामध्ये प्रवेश करत असते आणि मग आपलं मन पॉझिटिव्ह विचार विचार करायला लागतं. आता तुम्ही कधीतरी पहा की आपल्याला एखादं दुःख असेल आणि आपण एखाद्याला जर सांगितलं तर आपल्याला हलकं वाटतं, तशातलाच हा प्रकार आहे. जर आपण स्वामींशी बोललो तर आपल्याला अगदी दोन मिनिटांमध्ये हलकं झाल्यासारखं वाटतं, असं वाटतं की आपल्याला काही दुःख नाही. आणि अशा वेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्ही खूप दुःखात आणि मानसिक त्रासात असाल तर हा विचार करायचा की आपली परिस्थिती अशी आहे ना, त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती या जगात बऱ्याचशा लोकांची आहे, ज्यांना खायला प्यायला मिळत नाही, ज्यांना राहायला नाही, ज्यांना आईवडील नाही, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला डोळे नाही, कोणाचं म्हणजे बऱ्याचशा प्रॉब्लेम्स असू शकतात, कोणाला काही आजार असतात.
तर त्या मानाने आपलं खूप चांगलं आहे. त्यामुळे देवाचे आभार मानायचे आणि कुठल्याही गोष्टी शक्यतो मनाला लागून घ्यायच्या नाहीत, कारण आपल्याशिवाय आपल्याला स्वतःला कोणीही जपत नाही. आपल्याला जपण्याची जबाबदारी आपली स्वतःची असते. मग अशा वेळी काय करायचं, आता एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून तुम्ही खूप दुखावलेला असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही, मी त्या व्यक्तीला सुद्धा काही बोलू शकत नाही आणि इतरांनाही सुद्धा सांगू शकत नाही, तर मग अशा वेळी काय करायचं, रात्री तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये झोपायला याल तेव्हा काहीच नाही, फक्त झोपल्या झोपल्या, कारण मनात ते विचार चालूच असतात की तो व्यक्ती आपल्याला असा का बोलला, तो असा का वागला, तर त्याचा जास्त विचार करायचा नाही. त्याचे संस्कार तसे आहेत, त्याचा पिंड तो आहे, तो आपला आपल्याशी तसंच वागणार. त्यामुळे आपण त्या गोष्टीचा गोष्टीचं वाईट वाटून घ्यायचं नाही. आपल्याकडून काही चूक तर होत नाही याची आपण काळजी घ्यायची आणि झाली असेल तर ती सांगून टाकायची. त्यात आपली चूक सांगण्याला घाबरायचं नाही, लाजायचं नाही आणि कुठला गर्वसुद्धा मनामध्ये ठेवायचा नाही. आणि समोरचा व्यक्ती का असा वागतोय त्याच्याविषयी विचार करायचा नाही. तो आपल्याशी तसंच वागणार आहे, ज्याला तसं वाग त्याला जसं वागायचं आहे त्या गोष्टीचा आपण विचार करायचा नाही. पण आपला मूड आपल्याला सांभाळता आला पाहिजे याच्याकडे आपण लक्ष द्यायचं. आणि मग छान झोपल्यानंतर उशीवरती जेव्हा तुम्ही डोके टेकवाल किंवा झोपाल खाली, तर तेव्हा सर्वप्रथम स्वामी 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 अशा प्रकारे स्वामींना आर्ततेनं हाक मारायची आहे. तुम्हाला इतक्या आर्ततेनं हाक मारायची आहे की तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो स्वामींपर्यंत एका क्षणात पोहोचला पाहिजे. आता तसं तर आपल्या या ब्रह्मांड नायकाला सगळं काही माहीत असतं आणि प्रत्येक गोष्टीतून आपल्याला बाहेर काढण्याचं कामसुद्धा स्वामीच करत असतात. आणि ह्या माझ्या एका वाक्यावरती विश्वास ठेवा तुम्ही, कारण स्वामींनी आज आजपर्यंत या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर काढलेलं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मनाला लागून घेणारे मी आता कोणी माझ्याविषयी काहीही बोलो मला काहीही फरक पडत नाही, कारण आपल्याला आपल्या अंतर्मनातून फक्त आपण स्वतः ओळख ओळखत असतो. समोरचा माणूस आपल्याला फक्त बाहेरून बघतो आणि त्याच त्याची मतं तो मांडत असतो. त्यामुळे त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपण कसे आहोत हे फक्त आपल्याला स्वतःला माहिती असतं आणि आपल्या दृष्टीनं आपण या जगातील एकमेव खरा माणूस असतो असं माझं मत आहे. कारण समोरचा कसं वागतो ते त्याचे विचार, आपण कसे वागतो ते आपले संस्कार. त्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की कसंही कोणाशी वागताना, म्हणजे आता बऱ्याचदा काय होतं की समोरचा सततच आपल्याला दुखावत असतो आणि आपण त्याच्याशी चांगलंच वागत असतो. मग सरळ अशा व्यक्तीपासून म्हणजे बोलणं टाळणं किंवा थोडंसं लांब राहणं अशा व्यक्तीपासून हा महत्त्वाचा किंवा सोपा उपाय आहे असं मला वाटेल. म्हणजे त्यालाही आपला त्रास तो नको आणि आपल्यालाही त्याला त्याचा त्रास नको. पण जर तुम्ही स्वामी सेवक असाल, स्वामी सेवा करत असाल तर झोपल्या झोपल्या आपल्याला फक्त एकाग्र होऊन स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यासमोर आणायचा आणि फक्त आर्ततेने स्वामींना हाक मारायची आहे, स्वामी स्वामी स्वामी. आणि जे काही तुमच्या मनात आहे ते सगळं स्वामींना.
स्वामींना अगदी स्पष्टपणे सांगायचं आहे, म्हणजे ती चूक असो किंवा बरोबर असो. आणि कुठलीही गोष्ट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या मनामध्ये दुसऱ्याविषयी कधी द्वेष भावना असता कामा नये. आपण असाच विचार करायचा की नक्कीच आपलं काहीतरी चुकलेलं असेल किंवा त्याचे विचार तसे असतील, त्यामुळे तो माणूस आपल्याला तसं बोलला, तो व्यक्ती आपल्याला तसं बोलला, त्यामुळे त्याच्याविषयी आपण स्वामींकडे तक्रार कधीही करायची नाही. फक्त देवा स्वामीराया, जे माझ्यासाठी योग्य असेल तेच तुम्ही देणार आहात हे मला माहिती आहे आणि हा माझा तुमच्यावरचा विश्वास आहे. हा विश्वास जर आपण स्वामींवरती ठेवला ना तर स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागत नाही. विश्वास ठेवा. या सगळ्या गोष्टींमधून मी गेलेली आहे. अगदी अशी एक वेळ येते ना की आपली जवळचीच माणसं आपल्याला खूप दुखावतात, खूप म्हणजे खूप. अगदी आपल्या मनात एवढे विचार येतात, अगदी लास्ट लेवलचे विचार आपल्या मनामध्ये त्यामुळे येऊ लागतात. पण कधीही लक्षात ठेवा, कसलीही परिस्थिती येऊ दे, कसलंही मोठं दुःख येऊ दे, कितीही मानसिक त्रास असू दे, स्वतःला संपवण्याचा विचार कधीही करू नका. कारण तुम्ही जगातील सगळ्यात सुंदर आणि छान व्यक्ती आहात आणि तुम्ही जर स्वतःला संपव संपवण्याचा प्रयत्न केला किंवा संपवलं तर एक चांगली व्यक्ती या जगातून जाण्याचं दुःख खुद्द ब्रह्मांड नायकाला सुद्धा होत असतं. कारण जन्ममृत्यूच्या फेऱ्यात येण्याचा अधिकार हा स्वामींना सुद्धा नाही आहे किंवा देवांना सुद्धा नाही आहे. त्यामुळे आर्ततेनं स्वामींना हाक मारायची आणि जे काही तुमच्या मनात असेल ते स्वामींना सांगायचं की अशा अशा प्रकारे मला खूप दुःख आहे, खूप मानसिक त्रास मला आहे, तर यातून मला प्लीज स्वामीराया बाहेर काढा आणि तुमच्या नामाची जी ओढ आहे ती माझ्या मनामध्ये जगाच्या अंतापर्यंत, माझ्या अंतापर्यंत राहू द्या, अशी स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे. नवरा बायकोची भांडणं असतील तरीसुद्धा तसंच सांगायचं आहे की माझ्या नवऱ्याने मला जीव लावू दे, मी सुद्धा त्याच्यावरती जीव लावू दे, आमचं खूप छान होऊ दे, घरातलं वातावरण चांगलं होऊ दे, सगळं काही स्वामींना आपल्याला सांगायचं आहे. आणि त्यानंतर झोपताना श्री स्वामी समर्थ या नामाचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि खूप एकाग्रतेनं हा जप करायचा आहे. आता संपूर्ण एकाग्र हा माणूस माणूस हा कधीही होत नसतो हे मान्य असलं तरीसुद्धा स्वामींचा फोटो डोळ्यासमोर ठेवायचा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत जर झोपलात तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला खूप हलकं वाटेल आणि एका क्षणात तुमचं दुःख, तुमचा मानसिक त्रास तुम्हाला कमी झाल्याचा दिसणार आहे. त्याचबरोबर स्वामीच्या नित्यसेवाला सुरुवात करा. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करायला सुरुवात करा. अकरा गुरुवार तुम्ही करू शकता आणि नित्य स्वामींचं स्वामी सेवेचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पठण करा. तारक मंत्र ऐका, तारक मंत्र म्हणा. तुमचा कितीही मानसिक त्रास असू दे, हा तीन दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव पाहायला मिळेल जर अशा प्रकारे तुम्ही स्वामी सेवा केली तर. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.